नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farm मध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बऱ्याचदा बोलता बोलता बोलत असतो की बऱ्याच ठिकाणी वारंवार फिरलं पाहिजे. जर आपण फिरलं तर आपल्याला नवनवीन ज्या गोष्टी आहेत या माहिती पडत असतात. त्याचप्रमाणे मी सततच फिरत असतो, त्यामुळे बऱ्याच ज्या गोष्टी असतात त्या पटकन लक्षात येतात. यामध्ये तुमच्या लक्षात येईल, पुण्याजवळ हा मला फार्म दिसला. यामध्ये प्रत्येक जातीच्या गाया तुम्हाला दिसतील. आणि आणखी एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आजकाल जर आपण एक विचार केला ती शहराभोवती प्रत्येक जणाला असं काही नको आहे, कारण शहराच्या आसपास पैशावाली जी मंडळी आहेत ती खूप आहेत. परंतु तुमच्या लक्षात येईल की इथे इकडे सगळं बिल्डिंगचं जंगल तयार होत असताना यांनी या सर्व गाया ज्या आहेत या आपल्या फार्ममध्ये ठेवलेल्या आहेत. यामध्ये गीर, खिल्लार आणि सा थारपारकर अशा गाया यामध्ये तुम्हाला दिसतील. आणि खूप चांगल्या पद्धतीने हे जे आहेत हे संगोपन करत आहा आहेत. यामध्ये जे आपण थोडक्यात म्हणतो की महाराष्ट्रीयन माणसाचा मराठीपणा जो आहे तो यांनी टिकवलेला तुमच्या लक्षात येईल. कारण आजकाल बरेच जण जमीन विकून वगैरे बऱ्याच गोष्टी करतात, परंतु यांनी आपल्या बंगल्याशेजारीच या सर्व प्रकारच्या गायी, त्याच्यामध्ये शेळी, मेंढी असं प्रत्येक एक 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 गोष्ट जी आहे ही ठेवलेली आहे. आणि खरंच एक विशेष वाटतं की शहराजवळपर्यंत शहराजवळसुद्धा अशी आवडीने गाया ठेवणं म्हणजे एक विशेष अशी बाब आहे. यांच्या या फार्ममध्ये हे खिल्लार जातीचं सुंदर अशी छोटी कालवड आहे. खूपच छानसा असा हा फार्म आहे. या फार्मला बघून मनाला खूप बरं वाटलं, कारण आजकाल बऱ्याचदा असं झालं आहे की गावात, खेडेगावात लोक गाया ठेवायला घाबरतात, कारण प्रत्येकाला असं वाटतं की तीस चाळीस रुपये दिले की एक लिटर दूध येतं. परंतु गाय ठेवणं हे खूप चांगलं आणि महत्त्वाचं आहे. ते जर आपण पाळलं तर खूप त्यापासून चांगल्या चांगल्या गोष्टी मिळू शकतात. पूर्ण काळी अशी ही एक गाय आहे यांच्याकडे आणि ही तुमच्या लक्षात येईल पूर्ण खिल्लार जातीची गाय आहे. तर अशा एवढ्या साऱ्या गाया यांच्याकडे आहेत. तर विशेष म्हणजे सगळ्या वेगळ्या वेगळ्या जातीच्या गाया ठेवलेल्या आहेत आणि दोन शेळ्या पण आहेत.
कुट्टी मशीन आणि ह्या सगळा जो सेटअप आहे हा गावाकडल्यासारखाच इथे केलेला आहे. हा जो आहे जातीवंत खिल्लार तुम्हाला लक्षात येईल. हा खूपच सुंदर असा आहे आणि साईडला बघितलं की पूर्ण जंगल आहे, सिमेंटची जंगल. तर अशा वातावरणात सुद्धा यांनी या गायांची जोपासना करत आहेत. हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. तर या पद्धतीने हा फार्म आहे. आजकाल गाया ठेवणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, परंतु तसं न होता गावाकडे जर शेतकऱ्यांनी प्रत्येकाने एक एक जर गाय ठेवली, गावरान गाय, तर त्याच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून आपल्याला बरेच सारे फायदे मिळणार आहेत आणि मिळत राहतील. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.